नाही, नाही, हो, हो, शिवजड. पुढं, पुढं होतं. दमाने.
नाही, काय नाही, वडा, वडा.
नाही, वडा, वडा. बस, बस.
या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपल्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका भालेराव ताई, तसंच माझ्या पत्नी येवलवाडीच्या प्रथम नागरिक सरपंच विजया किशोर नागरगोजे, तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच, ज्येष्ठ नागरिक या सर्वांनी आज या ध्वजारोहणाला उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक असे आभार मानतो. आणि शाळेवर आता शिक्षक लोकांना विचारा, 8 लाख खाल्ले, 10 लाख खाल्ले, 8 लाख रुपयाचं साहित्य 1989ला येवलवाडी ग्रामपंचायत विभक्त झाली. त्या शाळेवर जर गेलं तर सरनं उठून उभं राहायचं आणि त्या खुर्चीवर आम्ही बसायचं. सर, परिस्थिती होती का नव्हती? कुठे गेले सर? परिस्थिती होती का नव्हती? 20-25 वर्ष ते खुर्ची सुद्धा नव्हती तुमच्या शाळेमध्ये. आणि त्याची साहित्य दिलेलं आहे तुम्हाला, त्याच्या सगळ्या व्यवस्थित ताबा पावत्या ते आम्हाला द्या. इथून पुढेही तुमच्या शाळेसाठी सहकार्य करू. प्रथम सरपंच झाल्यावर जनता दरबार घेतला होता आणि त्या जनता दरबारामध्ये जेवढ्या समस्या नागरिकांनी मांडल्या होत्या त्या प्रामाणिकपणे ह्या 2 वर्षामध्ये सोडवल्या. पण कसं असतं, समज गैरसमज होत असतात, राजकारण असतं, राजकारणामध्ये हे चलतच असतं. परंतु या मायबाप जनतेने पुन्हा एकदा जसं भगवान बाबाला नारायणगडावरून हाकलून दिलं आणि त्यांनी भगवानगड बांधला आणि भगवान बाबाचे दोन गड झाले, तसं 5 वर्षात माझ्या बायकोला डबल सरपंच होण्याची संधी मिळाली त्यांच्यामुळं. त्याच्यामुळे त्यांचा पण आभारी आहे मी. हा, कुठंतरी काहीतरी हे झाल्याशिवाय, सोनं असतं, सोन्याला घासावं लागतं, कसावं लागतं, तेव्हा त्याची चमक काय ती कळत असती. आणि ती चमक नक्कीच तुमच्यामुळं मला डबल सरपंच होण्याचं योग आला, त्याच्याबद्दल आणि माझा कोणाला विरोध नाही. आजही जाहीरपणे सांगतो की सहाची सहा अविश्वास आणलेले सदस्य, माझ्याबरोबर राहिलेले दशरथ नाना सदस्य आणि सरपंच, या 8 जणांनी गावच्या विकासासाठी अजून बी एकत्र यावा. वेळ गेलेला नाही. घरात भांडण होतं, बाप लेकाचं भांडण होतं, नवरा बायकोचं होतं, भावाभावाचं होतं, तसं एक राजकीय भांडण होतं. आपण काही स्टेट प्रॉपर्टीसाठी भांडलो नाहीत, एकामेकाच्या रानात आवतं घातले नाहीत, कुणी कुणाला घालून बी देऊ शकत नाही. आणि जनतेने लढण्याचा योग आला आणि दोन्ही वेळेस जनतेने त्याच्यामध्ये माझ्या बाजूने कौल दिला. तरी गावच्या विकासाच्या किंवा सर्वसामान्याच्या कुठल्या कामावर आपल्या राजकारणाचा परिणाम होऊ नाही. आणि जे झालं ते गेलं, 29 तारखेला संपलं ते. आपलं गाव आहे, आपण हे तुमच्या 8 जणांवर जबाबदारी आहे. सगळेजण समोरासमोर या, बसा, तुमचे काम चालू करा. कारण की आपल्या भांडणामध्ये गेली 25 वर्ष जे मागं घडलंय ते आपल्याला पुढे घडून द्यायचं नाही. कारण की येवलवाडी गाव हे एक आदर्श गावाच्या दिशेने आपल्याला न्यायचंय आणि त्या पद्धतीने नक्कीच माझी पत्नी तुम्हाला सहकार्य करील आणि तुम्ही सुद्धा तिला सहकार्य करा. ती बी तुमची बहीणच आहे, त्याच्यात बी काही भगिनी येतात, काही आईच्या वयाच्या ग्रामपंचायत सदस्य येतात. मासिक मिटिंगला या, ग्रामसभेत या, तुमचे प्रश्न मांडा, तुमच्या वार्डातले कामं आणा, तुम्ही कामं सुचवा. आणि जर त्या कामात जर काय तुम्हाला गलफोडा आला तर स्वाभिमानाने इतके लोक गोळा करा, मंदिरापुढे बोलून घेऊन बोटाने आणा, हे काम का होत नाही म्हणून. पण चुकीचं काम होणार नाही, चुकीचं काम कुणाचंच होणार नाही, बिलकुल होणार नाही. पद गेलं तर चालन, पण पद जाऊन देणार नाही. एवढा शब्द देतो आणि थांबतो.
वाडीच्या सरपंच सो विजया किशोर नागरगोजे ह्या आपले मनोगत व्यक्त करते.
मी सरपंच या नात्याने गावामध्ये इथून पाठीमागेही भरपूर कामं केलेले आहेत आणि इथून पुढेही कामं करण्याची माझी खूप इच्छा आहे. पण माझ्या सदस्यांनी मला पाठीमागं ओढण्याचे प्रयत्न केले, पण त्यांना माझी एक विनंती आहे, सर्वजण मिळून मला पाठीमागं ओढू नका, मला पुढं जाऊ द्या आणि तुम्हीही माझ्या पाठीमागं चला आणि सहकार्य करा. आपण गावाचा विकास करू, सर्व गाव आपल्या पाठीमागं चलन. आपण गावचे मेन माणसं आहोत, त्याच्यामुळं आपण वाईट काही करू नाही, आपण चांगलं करण्याची हे करावी.
आपल्या सरपंचच्या काळात काही कामं तुम्ही सांगू शकता का केलेले?
पिऊन ब्लॉकचे रस्ते केले, मशानभूमी केली, विहिरीचं काम केलं, जलजीवन विहिरीचं काम केलं, 4 कोटीचा सिमेंट रस्ता केला, सभामंडप केला, ग्रामपंचायतची इमारत मंजूर आहे.
असे भरपूर कामे येवलवाडीच्या काळात त्यांचं किशोर नागरगोजे व
सर्वप्रथम मी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन.